तर तुम्ही ते बघत आहात, आपण खडा मसाला घेतलेला आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला जो काही हा आपण इथे मसाला घेतलेला आहे हा आपल्याला रोस्ट करून घ्यायचा आहे अगदी हलक्या रीतीने. जर तुम्ही याला उन्हात ठेवला असेल या सगळ्या खडा मसाल्यांना तर रोस्ट करायची पण काही गरज नाही. जस्ट आपल्याला थोडासा जो काही दमटपणा आहे त्यातला तो आपल्याला फक्त घालवण्यासाठी रोस्ट करायचं आहे. मी प्रमाण जे काही आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर ते तुम्ही तिथे चेक करा. आणि आपण हे जे काही खडा मसाला होता तो आता रोस्ट करून घेतलेला आहे. आणि तो आता आपल्याला काय करायचा आहे तर मिक्सरला थोडंसं ओबडधोबड असा बारीक करून घ्यायचा आहे. आणि हा आपण पंजाबी स्टाईलचं चिकन लोणचं आपण इथे बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला एक authentic असंच मसाला वापरायचा आहे. आणि तो काय काय आहे हे मी इथे तुम्हाला दाखवत आहे, तर तो तेवढा तुम्ही पाहून घ्या. आणि जे काही प्रमाण असेल ते मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तर ते तुम्ही तिथे जाऊन चेक करा. तर सोप आणि मोहरी ही फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे जेव्हा आपण पंजाबी स्टाईलचं चिकन बनवतो. तर आपलं झालेलं आहे. आपण याचं मिक्सरला काय करू तर जे काही आपलं ओबडधोबड पावडर आहे ती करून घेऊयात. तर तुम्ही बघत आहात इथे ती पावडर आपली तयार झालेली आहे. तर अशा रीतीने आपल्याला फार बारीक करायचं नाही आहे. त्याच पद्धतीने आलं आणि लसूण याचं देखील आपल्याला एक ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ती मी मिक्सरलाच करून घेतलेली आहे. आल्याचं जे काही प्रमाण आहे ते थोडंसं कमी ठेवायचं आणि लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं, ते देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पहिल्यांदा सगळा खडा मसाला किंवा जो काही मसाला लागणार आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. इथे आपल्याला बारीक चिरलेलं कांदा देखील लागणार आहे, तर तो आपण पुढे कसा यूज करायचा मी सांगेनच. तर अशा पद्धतीने आपण सगळा जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते घेतलेले आहेत. विनेगर एक अर्धी वाटी मी विनेगर घेतलेलं आहे. तर आता मॅरिनेशनला मी तयार आलं लसणाची पेस्ट, दोन तांबडा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर जे काही तांबडा आणि मसाला आहे त्याच्यामध्ये एक थोडीशी तिखट तांबडी पूड आहे आणि लाल मिरचीची तिखट आणि रंगाची अशी बेडगीची काश्मीरी मिरची म्हणतो आपण ती घेतली ते घेतलेली आहे. तर ह्या सगळ्या जिन्नसचा वापर करून आपल्याला हे जे काही चिकन आहे ते मॅरिनेट करायचं आहे. इथे तुम्ही तुकडे पाहू शकता, फार मोठेही नाहीत आणि फार छोटेही नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता पूर्ण जो काही मसाला आहे तो याला लावून आपण हे मॅरिनेशनसाठी ओव्हरनाईट ठेवणार आहोत.
तर मी सगळा मसाला जो काही आपण घेतलेला आहे आत्ता तो याच्यामध्ये टाकत आहे मॅरिनेशनसाठी. आणि छान रीतीने आता याला मी हलवून काय करणार आहे तर फ्रीजमध्ये ओव्हरनाईटसाठी ठेवणार आहे. जेव्हा तुम्ही असं ओव्हरनाईट ठेवता त्याला हे करून, तर जे काही आपलं चिकन लोणचं बनतं ते फार चविष्ट बनतं, कारण की पूर्ण जे काही आपले मॅरिनेशनचे मसाले आहेत ते आतपर्यंत मुरले जातात आणि त्यामुळे त्याची चव भन्नाट लागते. तर आपण आता पूर्ण मॅरिनेट केलेलं आहे. आता हे आपण काय करू तर ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवून टाकू. तर आपण जे काही आता उद्याच्याला बघणार आहोत तर ते आहे आफ्टर मॅरिनेशन प्रोसेस. तर तुम्ही बघितला आहात ओव्हरनाईट मी ठेवलेलं होतं, पूर्ण छान रीतीने मॅरिनेट झालेलं आहे. जर मॅरिनेशन करून झाल्यानंतर त्यात तुम्हाला जर काही पाणी वगैरे खाली उरलं असेल तर ते तुम्ही पाणी थ्रो करू शकता किंवा ते यूजही करू शकता. पण इथे माझं कोणत्याही प्रकारचं मॅरिनेशनचं पाणी इथे उरलेलं नाही आहे. म्हणजेच काय की खूप छान रीतीने हे मॅरिनेट झालेलं आहे. मी जेवढा प्रमाण घेतला होता मसाल्याचा तेवढाच तुम्हीही घ्या, म्हणजे जेणेकरून कोणत्याही प्रकारचं पाणी उरणार नाही. आणि आता आपल्याला हे काय करायचं आहे, जे काही मॅरिनेटेड चिकन आहे ते आपल्याला आता पूर्णपणे चांगल्या रीतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथे बोनलेस चिकनच घेतलेलं आहे, तुम्हीही बोनलेसच घ्या. तर आपण नेक्स्ट प्रोसेस पाहूयात आता. तर सगळ्यात प्रथम आपण काय करायचं आहे, गॅस सुरू करायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला जे काही मोहरीचं तेल आहे ते मी दोन पळी इतपत घातलेलं आहे, कारण त्यात आपल्याला चिकन काय करायचं आहे तर तळून घ्यायचं आहे. तर मी गॅस ऑन केलेलाच आहे, बारीक केलेला आहे. आणि आता आपल्याला ह्यात काय करायचं आहे तर चिकन तळून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी जे मोहरीचं तेल आहे ते आपल्याला चांगल्या रीतीने तापवून घ्यायचं आहे, कारण की त्याला एक प्रकारचा पंजंट वास असतो जो आपल्याला नको आहे आपल्या ह्या प्रोसेसमध्ये. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे तेल फार चांगल्या रीतीने तापवून घ्यायचं आहे, कडक, अगदी त्याचं स्मोक येईपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये काय करायचे, हे मॅरिनेट केलेले सगळे काही जे काही आपले चिकन आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. तर आपण वेट करूयात, जोपर्यंत हे छान रीतीने कडक तेल होत नाही तोपर्यंत आपण वेट करूयात. तर एखाद दुसरा आपण यातला जो काही चिकनचा तुकडा आहे तो आपण घालून बघणार आहोत की आपलं तेल तापलेलं आहे की नाही, कारण की कडक तेल तापणं फार गरजेचं आहे. तर अजूनही कडक तेल तापलेलं नाही आहे, आपण अजून एकदा ट्राय करूयात आणि मग बघूयात की ते चांगल्या रीतीने होईल की नाही. तर दोन तीन मिनिटांनी अजून आपण त्याच्यामध्ये एक तुकडा टाकूयात चिकनचा आणि मग आपण ठरवूयात.
<clears throat> तर आता अजून एकदा पाहते मी. तर आता बघू शकतोय आपण एक नंबर तेल तापलं गेलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपले सगळ्या ज्या काही मॅरिनेट केलेल्या फोडी होत्या चिकनच्या त्या आपण याच्यामध्ये आता तळायला टाकूया. तर थोडंसं हे काळजीपूर्वक करायचं, कारण की तेल फार तापलेलं असेल तर ते थोडंसं आपल्या अंगावरती उडू शकतं, त्यामुळे अगदी हळू रीतीने तुम्ही हे प्रोसेस करायची आहे. तर अजून एक मला इथे गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की पंजाबी स्टाईलचं चिकन करत आहोत तर त्यासाठी authentic फ्लेवर येण्यासाठी आपण इथे मोहरीचंच तेल वापरलेलं आहे. आणि जर तुम्हाला हे मोहरीचं तेल फार तापवायचं नसेल तर नका तापवू, कारण की ही प्रोसेस तळण्याची जी आहे ती जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं होणार आहे. आता हे तुम्ही भांडं पाहत आहात, हे भांडं आता पुन्हा वापरायचं नाही आहे. मॅरिनेट केलेलं भांडं पुन्हा वापरायचं नाही, त्यात हे तळलेले चिकनचे तुकडे टाकायचे नाहीत. तर ही एक मेन मेथड आहे किंवा आपण काय म्हणू शकतो की प्रोसेस आहे. कारण की जेव्हा आपण चिकन पूर्ण तळून घेतो तर त्यातले जे काही बॅक्टेरियाज असतील किंवा जे काही ते पाणी किंवा पाण्याचा जो काही अंश असेल तो सगळा आपला निघून गेलेला असतो. पण आपण जर ते तळलेले चिकनचे तुकडे मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्ये जर पुन्हा टाकले तर ऑब्व्हियसली बॅक्टेरिया त्याला पुन्हा पकडणार आणि आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर मीनव्हाईल आपण काय करून घेऊ, तर जे काही आपल्या फोडी आहेत त्या अशा अलगदरित्या हळूहळू पलटी करून घेऊयात, फ्लिप करून घेऊयात प्रत्येक फोड. आपल्याला जास्ती याला स्टर करायचं नाही आहे, तर हळूपणे आपल्याला हे प्रत्येक फोड जी आहे चिकनची ती आपल्याला फ्लिप करून घ्यायची आहे आणि अशाच स्थिर अवस्थेत आपल्याला चिकनचे पीसेस जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर अशा छोट्या मोठ्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या जर आपण प्रॉपरली जर वापरल्या ना तर आपलं चिकन फार चिकन जे लोणचं आहे ते फार सुंदर होईल आणि टिकेलही फार सुंदर रीतीने. जर तुम्ही मोठा गॅस करून चिकनचे तुकडे जर तळण्याचा प्रयत्न केला किंवा सतत जर हलवत राहिला तर एकतर ते कच्चं राहील आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ते तुकडे प्रॉपर राहणार नाहीत, ते त्याचे अजून ग्रॅन्युअल्स तयार होतील त्याचे, तर ते लोणच्यामध्ये नाही चांगले लागणार. सो आपण हळूहळू स्थिर रीतीने ह्याला काय करायचं आहे तर हलवायचं आहे, चांगल्या रीतीने स्टर करायचं आहे आणि तिथपर्यंत स्टर करायचं आहे जिथपर्यंत आपण त्याला एक प्रकारचा गोल्डन कलर येईल अशा स्टेजपर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर चिकन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे जे काही बुडबुडे तुम्हाला दिसत आहेत हे एक इंडिकेशन आहे की बाबा अजून याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे तर आपल्याला तो पूर्ण घालवायचा आहे. तर जवळजवळ हे प्रोसेस जी आहे ती तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं लावते तळून घ्यायला आणि त्यातला जो काही पाण्याचा अंश असेल तो निघून जायला. तर आपल्याला काही गडबड नाही आहे, आपण हळूहळू ही प्रोसेस करायची आहे.
कारण जवळजवळ आपण हे पंधरा दिवस चिकन बाहेर ठेवू शकतो विदाऊट रेफ्रिजरेटर. पण मी सल्ला देईन की आपण रेफ्रिजरे रेफ्रिजरेटरमध्येच हे ठेवून आपण वापरायचं आहे. तर तुम्ही बघत आहात चांगल्या रीतीने गोल्डन कलर येत आहे चिकनला आपल्या. तर अशा रीतीने आपल्याला अजून थोडा वेळ आपल्याला हे असंच तळून द्यायचं आहे आणि अजून थोडासा सुनेहरा रंग, गोल्डन कलर याला आणून द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्यातला जो काही पाण्याचा अंश राहिला असेल कदाचित तर तो निघून जाईल आणि आपलं जे काही लोणचं असेल ते अजून फार दिवस टिकण्यास मदत होईल आणि ते बाधणार नाही. तर अशा रीतीने आपण हे हलवत आहोत. अधूनमधून हे असं हलवायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, कारण की आपल्याला हे वाफलवायचं नाही आहे, तर तळून घ्यायचे आहेत पीसेस. तर तुम्ही बघत आहात खूप सुंदर रीतीने इथे चिकनचे जे काही पीस होते ते छान रीतीने असे तळले जात आहेत, गोल्डन कलर येत आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, अगदी थोड्याच वेळात आपण आता गॅस बंद करणार आहोत. ओके, तर मी तुम्ही बघत आहात इथे थोडा वेळ मी असंच त्याला ठेवेन आणि गॅस बंद करेन. गॅस बंद केल्यानंतर देखील तुम्हाला यातले जे काही बुडबुडे आहेत ते दिसत राहतील, कारण की कवा काहीतरी जे मॅरिनेशनची आणि त्या मोहरीच्या तेलाची जे काही आपली रासायनिक प्रक्रिया असते ना ती थोडीशी आणि चिकनमधल्या काही केमिकलची, तर ती रासायनिक प्रक्रिया थोडीशी सुरूच असते. तर त्याला आपण तसंच थोडा वेळ ठेवायचं आहे गॅस बंद केल्यानंतर देखील. तर तुम्ही नंतर अनुभवू शकता की हां, त्यातले जे काही बुडबुडे होते ना ते ते हळूहळू आता कमी होत आहेत. म्हणजेच काय की आपलं चिकन फार सुंदर रीतीने काय झालेलं आहे तर छान रीतीने तळलं गेलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. ओके, तर आता गॅस बंद केल्यानंतर देखील तुम्हाला बुडबुडे हे जाणवतील, तर ते त्यातल्या पाण्याच्या कंटेंटमुळे नसतील तर थोडक्यात कशामुळे असतील तर जे काही प्रक्रिया होते चिकन आणि ऑइलमधली, तर त्या प्रक्रिये त्या रासायनिक प्रक्रियेमुळे हे बुडबुडे थोड्या वेळ तसेच तेथे तरंगत असतात. ओके, तर ते थोड्या वेळाने पूर्ण निघून जातील आणि मग आपण काय करू, त्यातल्या ज्या काही फोडी आहेत त्या स्वच्छ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण मॅरिनेशनचं भांडं वापरलेलं नाही आहे इथे, तर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हे सगळ्या फोडी ज्या काय आहेत त्या काढून घेऊ. बुडबुडे पूर्ण कमी होत आहेत. ओके, ही सगळी प्रोसेस आपल्याला अगदी निवांत करायची आहे. आपल्याला कोणतीही गडबड चिकनचं लोणचं बनवताना किंवा कोणतंही लोणचं बनवताना आपल्याला गडबड करायची नाही आहे. जर गडबड केली तर त्याचं जे काही शेल्फ लाईफ असणार आहे ते निघून जाणार आहे. तर बऱ्यापैकी बुडबुडे कमी आलेले आहेत. पूर्णपणे थंड होत आहे हे चिकन. आणि आता आपण काय करणार आहोत, आपण स्वच्छ जे दुसरं भांडं घेतलेलं आहोत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या चिकनच्या फोडी सेपरेट काढून घेणार आहोत, एक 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 एक. तर तुम्ही बघताय मी दुसऱ्या भांड्यामध्ये सगळ्या चिकनच्या फोडी मस्त गोल्डन कलरवरती आलेल्या आहेत आणि त्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही मेन म्हणजे ह्या पॅनमध्ये बघू शकता जे काही ग्रॅन्युअल्स उरलेले आहेत तर हे आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचे नाही आहेत, तर ते मॅरिनेट केलेल्या चिकनचे ग्रॅन्युअल्स आहेत, तर त्याच्याने अजून आपल्या लोणच्याची टेस्ट काय होणार आहे तर एन्हान्स होणार आहे. सो आपल्याला हे कदापही काढून टाकायचं नाही आहे. तर याच्यामध्येच आपण आता पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आपला गॅस सध्या बंद आहे. तेल बऱ्यापैकी थंड झालेलं होतं. आता पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, तेल उकळून घ्यायचं आहे आणि हे उकळत असताना पुन्हा एकदा याच्यामध्ये फेस येणार आहे. तर मी मगाशी सांगितल्या पद्धतीने जर आपण चिकन मोहरीच्या तेलामध्ये तळ तळून घेतलो असो तर त्याच्यामध्ये काही जे रासायनिक प्रक्रिया होऊन ह्या जे काही बुडबुडे असतात ते तयार होत असतात, तर ते तुम्हाला आताही जाणवतील, घाबरायचं नाही, हे अशीच प्रोसेस असणार आहे. तर आता त्याच्यामध्ये जे काही ग्रेटेड आपलं आलं आणि लसूणची पेस्ट होती ती आपण याच्यामध्ये घातलेली आहे आणि त्याला आता पूर्ण गोल्डन कलर येईपर्यंत आपण काय करणार आहोत तर पूर्णपणे छान रीतीने स्टर करणार आहोत. तर त्याच्यातला पण जो काही वॉटर कंटेंट असेल तर तो देखील निघून जाणार आहे. अशा रीतीने आपण त्याला पूर्णपणे गोल्डन फ्राय करणार आहोत. आणि आता तुम्ही मी म्हटल्याप्रमाणे पाहताय तर काय झालेलं आहे तर मस्तपैकी बुडबुडे जे आहेत ते येत आहेत. आता हे बुडबुडे ॲक्च्युली त्याच्यामध्ये जे तुमचे वॉटर कंटेंट होता लसूण आणि आल्यामधला थोडाफार, तर तो देखील त्याच्यात ॲड होणार ना आता. सो आता हे बुडबुडे काय होत आहेत तर भरपूर आलेले आहेत, तर हे देखील हळूहळू कमी होतील. सो आता याला आपण छान रीतीने गोल्डन कलरवरती भाजलेला आहोत. आता जे काही चॉप ऑनियन्स होते तर ते देखील आपण आता ह्याच्यामध्ये काय करणार आहोत तर गोल्डन कलरवरती भाजणार आहोत.
अनियन हे ऑप्शनल नाही आहे. तुम्ही ह्या पंजाबी स्टाईलच्या चिकन लोणचं करताना अनियन आपल्याला लागणारच आहे. त्याचा जो फ्लेवर आहे तो फार इम्पॉर्टंट आहे. सो मोहरीचं तेल, मोहरी, सोप आणि काय अनियन, तर ह्या गोष्टी आपल्याला कंपल्सरी पंजाबी चिकन लोणचं करताना लागणार आहे. तर आपलं अनियन देखील मस्तपैकी आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये रिमेनिंग जे काही आपले मसालेज आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपण जे काही मगाशी ह हल्दी होती, लाल मिर्च पावडर होती, त्याच पद्धतीने ते आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही तिथे चेक करा. आणि हे मसाले जळू नयेत सो आपण ताबडतोब त्याच्यामध्ये जे काही अर्धी वाटी विनेगर घेतलं होतं ते देखील आपण लगेच त्याच्यामध्ये टाकणार आहोत. विनेगर लगेच का टाकायचं, कारण की आपण जे काही मसाले होते आपले ते आता काय होणार नाहीत तर बर्न होणार नाहीत. जर आपण जास्ती वेळ नाही जर विनेगर नाही टाकलं आपण तर ते मिरची पूड आपली जळून जाईल. सो टाकल्या टाकल्या लगेच काय करायचं, विनेगर त्याच्यामध्ये टाकायचं. आता तुम्ही कलर बघू शकताय आणि जे लोणच्यामध्ये जे ग्रेव्ही टेक्स्चर असतं ते आता याच्यामध्ये तुम्ही अनुभवू शकता किंवा पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे फार पातळ झालं आहे, आता कसं करायचं, तर नाही, विनेगर हे जोपर्यंत आपला फ्लेम गॅस जोपर्यंत आपला ऑन आहे तोपर्यंत हे पातळ दिसेल. एकदा आपण त्या गॅस बंद केला की ते विनेगर पूर्णपणे त्या मसाल्यांमध्ये नि नितळून जाईल. म्हणजेच काय की ते पूर्ण आटून जाईल आणि आपल्याला जसा ग्रेव्ही स्ट्रक्चर हवा आहे लोणच्यासाठी तो आपल्याला तिथे आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही टेक्स्चर हळूहळू पुढे बघा आणि मग तुम्हाला नक्की ते समजेल. आता जे काही आपलं तळलेल्या फोडी होत्या चिकनच्या त्या आपण आता ह्या मसाल्यामध्ये घालून पुन्हा एकदा चांगल्या रीतीने स्टर करून एक दहा मिनटं आपण ह्याला काय करणार आहोत तर या विनेगरच्या मिक्सचरमध्ये उकळून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत अजून एकदा किंवा परतवून घेणार आहोत, की जेणेकरून विनेगर देखील त्या चिकनच्या फोडींमध्ये चांगल्या रीतीने मुरलं जाईल. ओके, मगाशी जे काही आपल्याला पातळ लिक्विड दिसत होतं ते आता हळूहळू तुम्हाला पूर्णपणे घट्ट आणि दाटसर अशा ग्रेव्हीमध्ये रूपांतरित झालेलं दिसेल, ते तुम्ही पाहू शकता. का तर विनेगर काय करत असतं, जे काही मसाला आहे ते ॲब्सॉर्ब करतं आणि त्याला एक दाटसरपणा तयार करून देतं. तर आपल्याला जसं पंजाबी चिकन लोणच्याचं टेक्स्चर हवं होतं ते टेक्स्चर आता आपल्याला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता छान रीतीने इतका सुंदर सुवास पूर्ण घरामध्ये दरवळलेला आहे आपल्या मोहरीच्या तेलाचा वगैरे.
तर आपलं चिकन आता इथं पूर्णपणे काय झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आपण थंड होऊन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आणि व्हिनेगर त्याच्यामध्ये घातल्यानंतर जो काही पातळपणा होता त्याला, लिक्विड टेक्स्चर जे होतं ते निघून गेलेलं आहे. आणि आता जे काही पिकलचं टेक्स्चर आहे ते आता इथे तुम्ही बघू शकता. तर अशा रीतीने चांगलं स्टेरलाइट जारमध्ये तुम्ही काय करू शकता, त्याला स्टोअर करू शकता रेफ्रिजरेटरमध्ये जवळजवळ पंधरा दिवसांसाठी. आणि आपण जी काही बॉटल घेतो काचेची ती स्टेरलाइट कशी करायची हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघा.